नगर शहरातील बहुचर्चित उड्डाणपुलावरून एक मोठा आयशर ट्रक थेट खाली कोसळल्यामुळे काल घडलेल्या दुर्घटनेत एकाचा मृत्यू झाला, तर काही लोक गंभीररित्या जखमी झालेले आहेत. आज खासदार nileshlanke यांनी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसमवेत पुलाची पाहणी करून निकृष्ट कामाबाबत नाराजी व्यक्त केली. नगरचा उड्डाणपूल झाल्यापासून अपघाताची मालिका सुरूच आहे. हा पूल निकृष्ट दर्जाचा झाल्याने मृत्यूचा सापळाच बनला आहे. या कामाची चौकशी करण्याची मागणी अनेक सामाजिक संघटना व विविध राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी अनेक वेळा केली आहे. मात्र प्रशासन याकडे डोळेझाक करत असल्याने अपघातांची संख्या वाढत आहे. काल देखील उड्डाणपुलावर मोठा अपघात घडला. या घटनेवरून शहर congress जिल्हाध्यक्ष kirankale आक्रमक झाले आहेत. या उड्डाणपुलाच्या दोषपूर्ण कामासाठी जबाबदार असणाऱ्या अधिकारी, ठेकेदार, राजकीय नेते यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची जाहीर मागणी काळे यांनी police प्रशासन आणि सरकारकडे केली आहे. हा उड्डाणपूल म्हणजे मृत्यूचा सापळा झाला असल्याचा घणाघात त्यांनी केला आहे. kirankale यांनी म्हटले आहे की यापूर्वी देखील या उड्डाणपुलावर अनेक अपघातांच्या घटना घडल्या आहेत. यामध्ये अनेक लोक गंभीररित्या जखमी झाले असून काहींना प्राण गमवावे लागले आहेत. हा उड्डाणपूल म्हणजे आता मृत्यूचा सापळा झाला आहे. मुळात या पुलाचं काम करताना इंजिनिअरिंगच्या दृष्टिकोनातून आवश्यक असणाऱ्या बाबींची योग्य ती पूर्तता करण्यात आलेली नाही. काम देखील निकृष्टरित्या करण्यात आलं आहे. त्यामुळे कोट्यवधी रुपये खर्च करून नागरिकांना मात्र हाती काहीच आलेले नाही. काही दिवसांपूर्वी उड्डाणपुलाचा एक मोठा भाग कोसळून खाली पडल्यामुळे शहरातील एका चारचाकी चालकाचा अपघात पुलाखाली झाला होता. त्यावेळी चारचाकी असल्यामुळे सदर व्यक्ती बालंबाल बचावली होती. हा सिलसिला काही थांबायचं नाव घेत नाही. त्यामुळे नगरकरांमध्ये या उड्डाणपुलावरून व खालून देखील जाण्याबाबत मोठी भीती मनामध्ये निर्माण झाली आहे. खासदार nileshlanke हे police प्रशासनाविरोधात गेल्या 4 दिवसांपासून नगर येथील police अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणाला बसले होते. आज उपोषण सुटताच त्यांनी पदाधिकाऱ्यांसमवेत जाऊन उड्डाणपुलाची पाहणी करून निकृष्ट कामाबद्दल नाराजी व्यक्त केली.
आता उड्डाण पुलाच्या बाबतीत जे आपण आता आम्ही पाहणी केली, काल मी उपोषणाला असल्यामुळं मला काल येता नाही आलं. पण काल एक तर इतकी दुर्दैवी घटना घडली, तर एक टेम्पो डायरेक्ट खाली आला, त्याला स्पीड कंट्रोल झालं नाही आणि त्यामध्ये एक जणाला मृत्युमुखी पडला आणि एकाला हॉस्पिटलला ॲडमिट केलं. मागं एक मोटरसायकलवाला पण असाच डायरेक्ट वरून खाली गेला. अशा एक 4-5 घटना घडलेल्या आहेत. मधल्या काळात त्या पुलाचा छेदच काही ठिकाणी कोसळलं. त्यामुळे आज या ठिकाणी अधिकाऱ्यांशी आज मी संयुक्त पाहणी केली. तर माझं म्हणणं हे आहे की यावर आता स्पीड कंट्रोल करणं आवश्यक आहे. स्पीड कंट्रोल करण्यासाठी आपल्याला छोटे छोटे रबडी स्पीड ब्रेकर टाकले तरी स्पीड कंट्रोल होईल. आणि या पुलाचे आत्ताच खडी निघलेली, तर त्यावर आत्ता सध्या एक चांगल्या पद्धतीचा पाऊस पानकाळा थांबल्यानंतर पॅचिंग करून लेअर टाकणं आवश्यक आहे. त्या बाबतीतच्या सूचना पण मी अधिकाऱ्यांना दिलेल्या आहे. कारण आत्ता मोटरसायकलवाले जर ह्या रोडनी स्पीडने चालले तर ते घसरू शकतात. ते सुद्धा आम्ही ती खडी काढून पाहिली. आता कोणाला दोष देण्यापेक्षा ठेकेदारांनी काम निकृष्ट केलं, हे केलं, त्यापेक्षा आता ज्या ज्या गोष्टी आपल्याला त्यामध्ये ॲड करणं अपेक्षित आहे त्या ठेकेदाराकडून करून घेणं हेच त्या ठिकाणी आता सध्या गरजेचं आहे.
हे उड्डाणपूल जे आहे नगरकरांचा जिव्हाळ्याचा विषय होता, अनेक वर्ष प्रलंबित होता. मात्र या उड्डाणपुलाच्या बांधणीमध्ये घाई झाली असं वाटतं का?
हो, नाही, आता त्या सगळ्या गोष्टी बांधणीमध्ये घाई झाली, या सगळ्या गोष्टी आता त्या गोष्टीवर चर्चा करण्यापेक्षा आता आपल्याला मार्ग काढणं आवश्यक आहे. कारण आपण आता दोष देण्यापेक्षा ठेकेदारांनी काम नाही केलं, पुढाऱ्यांनी घाई केली, यापेक्षा आता काय करायचं हे आपल्याला अपेक्षित आहे. त्या पद्धतीच्या सूचना पण मी त्या संबंधित अधिकाऱ्यांना दिल्यात.
उड्डाणपुलाच्या वरचे जे पथदिवे आहेत त्याचबरोबर खालचे जे पथदिवे आहेत अनेक ठिकाणी बंद पडले, फक्त वर्ष दीड वर्षात झाले उड्डाणपूल.
नाही, ते सुद्धा सुरू करण्याच्या बाबत सूचना दिल्यात. ते सुद्धा पथदिवे एक 4 दिवसात चालू होतील, पथदिवे चालू होतील. आणि हे रबरी छोटे छोटे स्पीड ब्रेकर ज्यांनी स्पीड कंट्रोल होऊ शकतं असे स्पीड ब्रेकर त्या ठिकठिकाणी टाकले जातील. आणि जे खडी निघलेली आता पानकाळ्यात तर आपण त्यावर लेअर टाकू शकत नाही, पण हे ज्यावेळेस कोरडं होईल त्यावेळेस एक लेअर टाकला जाईल त्यावर.
दरम्यान संबंधित विभागातील अधिकाऱ्यांशी चर्चा करून या कामाची सखोल चौकशी करणार असल्याचंही खासदार लंके यांनी सांगितलंय.